मिनिटं सर, नाही झालं का?
काय प्रकरण आहे?
काल अ, त्र्यंबकेश्वरमध्ये सकाळी साधारणतः नऊ वाजता अ, एका व्यक्तीची, ज्यांचं नाव आहे प्रभाकर सदाशिव भोटे, वय बावन्न, यांच्या मृत्यूबद्दल पोलीस स्टेशनला माहिती मिळाली. त्यानुसार त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. त्या तपासादरम्यान हे निदर्शनास आले आहे की सदर व्यक्तीला एका अज्ञात व्यक्तीने अ, बुक्क्यांनी मारहाण करून त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यानुसार यावेळी आता आम्ही खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील तपास करत आहोत. आरोपी निष्पन्न करून त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करणार आहोत. जे आहेत अ, सदाशिव प्रभाकर प्रभाकर सदाशिव खोटे हे बावन्न वर्षाचे आहेत. ते पिंपळगाव डुकरा, तालुका इगतपुरी इथले राहणारे आहेत आणि अ, ते फिरस्ती असे होते. त्र्यंबकेश्वरमध्ये ते सध्या अ, त्यांचा मुक्काम होता.
पार्श्वभूमी काय त्यांची?
नाही, ते अ, त्या वाहेगुरूच्या याच्यामध्ये साधू म्हणून ते तिथे राहत होते गेल्या अनेक दिवसांपासून.
ठीक, चला,
पार्श्वभूमी.
सर सर सर
ठीक आहे, चला ना.
सर, आरोपीचा शोध, आरोपी आरोप आरोपीचा शोध लागलाय का काय तेवढं फक्त.
सर दोन मिनिटं
आरोपीचा शोध अजून नाही लागला.
सर, पण केवळ बुक्क्यांनी अशी मृत्यू कसा होऊ शकतो? म्हणजे हे काय नेमकं झालं?
हो, ते पोस्टमॉर्टमचा अजून अद्याप रिपोर्ट आपल्याला पूर्ण अहवाल अप्राप्त आहे, पण तपासात हे निदर्शनास आलेलं आहे की त्याला अ, त्या व्यक्तीला मारहाण झाली आहे, त्यामधून त्यांचा मृत्यू झाला आहे.
आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये काय सर?
आरोपी अजून प्राप्त नाही आहे. आरोपी अजून अ, अटक नाही आहे, पण आम्ही त्याला लवकरात लवकर अटक करू.
Sir, ज्यांचा मृत्यू झालेला आहे.
Thank you.